नमस्कार, मी आज बटाट्याची सुरळी हा एक नवीन प्रकार करणार आहे. त्यासाठी मी इथे 2 उकडलेले बटाटे घेतलेत आणि हे 1-1.5 चमचा तीळ घेतलेत आणि हे थोडं 4 चमचे खोबरं घेतले आणि हे 1 वाटी डाळीचं पीठ आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ आहे. जेवढं तुम्ही डाळीचं पीठ घ्याल तेवढंच गव्हाचं पीठ घ्यायचं. अगोदर आपल्याला बाकीचे मसाले मी रेसिपी करत करत सांगणारच आहे. अगोदर आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. हे दोन्ही पीठ मी चाळून घेतलेले आहेत. हे गव्हाचं पीठ, यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडी मिरची पावडर आणि 1 चमचा आपल्याला तेल टाकायचे. हे तेल आपल्याला सगळ्या पिठाला चोळून घ्यायचे. हे तेल पिठाला आपल्याला चोळून झालेले चांगलं. हे थोडा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा ओवा आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ एकदम घट्ट मळायचं. हे आता आपलं पीठ मळून तयार झाले. असं घट्ट पीठ मळायचं. आता हे थोड्या वेळ आपल्याला झाकून ठेवायचं. आता आपल्याला या बटाट्याचं सारण तयार करून घ्यायचं आहे. तर हे उकडलेले बटाटे आहेत, ते अगोदर आपल्याला किसून घ्यायचे, बारीक किसणीने किसून घ्यायचे.
हे बटाटे आपले मस्त असे किसून झालेत. आता आपले तीळ आणि हे खोबरं चांगलं कोरडं भाजून घ्यायचंय. तीळ भाजून झालेत. हे पहा, खमंग असे आपले तीळ भाजून झालेत. आता आपल्याला ते खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं बी आपल्याला गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं. पाच लालसर रंगावरती आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचंय. आता आपल्याला सगळे मसाले टाकून बटाट्याचं हे सारण तयार करून घ्यायचंय. आता आपल्याला कढईमध्ये एक चमच्यावर तेल टाकायचं, त्यामध्ये थोडे पाव चमचा जिरे टाकायचे आणि हे किसलेले बटाटे, हे बटाटे चांगले आपल्याला परतून घ्यायचे. परतून झालेत. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचे थोडंसं मीठ. हे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं. मिरची पावडर टाकायची आपल्या आवडीनुसार. भाजून घेतलेले तीळ आणि आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते आपल्याला थोडं हाताने असं चुरून घ्यायचं आहे, ते पण टाकायचं. थोडी साखर टाकायची पाव चमचा.
हे थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं. गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं. आता तोपर्यंत आपल्याला एक चटणी तयार करून घ्यायची. आपल्याला आता एक चटणी तयार करून घ्यायची. त्यासाठी मी इथे हा एक कांदा भाजलेला घेतला आहे आणि थोडासा हे 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात. ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडी मिरची पावडर आणि पाव चमचा हा गरम मसाला आहे. गरम मसाला अगदीच पाव चमचा टाकायचा, जास्त नाही. आणि कोथिंबीर. हे आपल्याला मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं आहे. ही चटणी आपली वाटून तयार झाली. एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता आपलं हे बटाट्याचं सारण पण गार झाले, पीठ आपलं भिजलेले, चटणी तयार आहे. आता आपल्याला याचे सुरळी बनवून घ्यायची बटाट्याची. याची आपल्याला मस्त अशी चपाती लाटून घ्यायची पातळ. मस्त पातळ अशी आपली चपाती लाटून झाली. हिला आपल्याला चौकोनी आकार द्यायचा आहे.
आता याला आपल्याला ही जी कांद्याची चटणी केली ती लावून घ्यायची. चटणी लावून झाली, आता आपल्याला याच्यावर हे बटाट्याचं सारण पसरून घ्यायचं आहे. एकसारखं असं हाताने आपल्याला थापून घ्यायचं हे. सगळीकडे समान असं भरायचं. आता याला आपल्या अशा पट्ट्या कापून घ्यायच्या याच्या, आणि याची आपल्याला अशी एक गुंडाळी करायची. मस्त अशी ही बटाट्याची सुरळी तयार झाली. आता याला आपल्याला उकडून घ्यायचंय. आधी आपण सगळ्या करून घेऊ. हे आपल्याला चाळणीत उकडून घ्यायच्यात, त्याच्यामुळे या चाळणीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. राहिलेले आपल्याला तयार करून घ्यायच्यात. आपली आता ही बटाट्याची सुरळी बनवून तयार झाली. आता आपल्याला हिला उकडून घ्यायचंय. इथे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवले, ते उकळले, त्यावरती आपल्याला ही चाळणी मांडायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं.
ही बटाट्याची सुरळी आपली आता उकडून झालेली आहे. हे पहा, चाकूला आपल्या अजिबात चिटकत नाही. आता हे आपल्याला गॅस बंद करायचा आणि ह्या सुरळ्या बटाट्याच्या थंड होऊ द्यायच्या. आता ही बटाट्याची सुरळी आपल्या तयार झालीत, छानपैकी गार झालेत, वाफवून घेतल्यात आपण. आता छानपैकी गार झाल्यात. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या. तुम्हाला जर तेलकट खायचं नसेल तर हे एका बाउलमध्ये ठेवायच्या, त्याच्यावरती तुम्ही हिंग, मोहरी आणि कढीपत्ता याची फोडणी देऊन खाऊ शकता. तर मी आता ह्या तळून घेणार आहे. अशा तांबूस रंगावर भाजल्या की आपल्याला काढून घ्यायच्या. मस्त आपली ही बटाट्याची सुरळी ही रेसिपी तयार आहे. नक्की करून पहा. जेवणाबरोबर तेवढाच एक नवीन पदार्थ, किंवा तुम्ही ह्या दह्याबरोबर सुद्धा ही रेसिपी खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.